डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे भ्रष्टाचाराचे सुख दुख. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 27 जून 2024च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. देशामध्ये आणि राज्यामध्ये भ्रष्टाचार आणि घोटाळे प्रचंड प्रमाणे माजत आहेत, माजलेले आहेत आणि कदाचित माजतीलही. याचं सर्वच राजकीय पक्षांना फारसं देणं घेणं, सुखदुःख असतं असं नाही. या राजकीय पक्षांच्या घोटाळ्यांविषयीच्या वृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे घोटाळ्यांचे सुख दुःख. घोटाळे आणि भ्रष्टाचारांचे त्यांना कुठे सुख दुःख आहे? घोटाळे आणि भ्रष्टाचारांचे त्यांना कुठे सुख दुःख आहे? आपल्या काळात कमी झाले याचेच त्यांना मोठे सुख आहे. आपल्या काळात कमी झाले याचेच त्यांना मोठे सुख आहे, याचेच त्यांना मोठे सुख आहे. विरोधकांपेक्षा आम्ही सत्तेवरती असताना आमच्याकडे घोटाळ्यांचं प्रमाण कमी होतं, म्हणजे दगडापेक्षा वीट मऊ. पुन्हा एकदा पहिलं कडवं. घोटाळे आणि भ्रष्टाचारांचे त्यांना कुठे सुखदुःख आहे? घोटाळे आणि भ्रष्टाचारांचे त्यांना कुठे सुखदुःख आहे? आपल्या काळात कमी झाले याचेच तर त्यांना मोठे सुख आहे. आपल्या काळात कमी झाले याचेच तर त्यांना मोठे सुख आहे, याचेच तर त्यांना मोठे सुख आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. म्हातारी तर मरतच आहे, सोबत काळ सुद्धा सोकावतो आहे. म्हातारी तर मरतच आहे, सोबत काळ सुद्धा सोकावतो आहे. विरोधकावर तोंड सुख घेण्यानेच, विरोधकांवर तोंड सुख घेण्यानेच आज जो तो सुखावतो आहे. विरोधकांवर तोंड सुख घेण्यानेच आज जो तो सुखावतो आहे, आज जो तो सुखावतो आहे. पुन्हा एकदा दुसरं आणि शेवटचं कडवं. म्हातारी तर मरतेच आहे, सोबत काळ सुद्धा सोकावतो आहे.
म्हातारी तर मरतेच आहे, सोबत काळ सुद्धा सुखावतो आहे. विरोधकावर तोंड सुख घेण्यानेच आज जो तो सुखावतो आहे. विरोधकांवरती तोंड सुख घेण्यानेच आज जो तो सुखावतो आहे. आज जो तो सुखावतो आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव घोटाळ्यांचे सुख दुःख. घोटाळ्यांचे आणि भ्रष्टाचारांचे त्यांना कुठे सुख दुःख आहे. घोटाळे आणि भ्रष्टाचारांचे त्यांना कुठे सुखदुःख आहे. आपल्या काळात कमी झाले याचेच त्यांना मोठे सुख आहे. आपल्या काळात घोटाळे कमी झाले याचेच त्यांना मोठे सुख आहे. याचेच त्यांना मोठे सुख आहे. म्हातारी तर मरतेच आहे, सोबत काळ सुद्धा सोकावतो आहे. म्हातारी तर मरतेच आहे, सोबत काळ सुद्धा सोकावतो आहे. विरोधकांवर तोंड सुख घेण्यानेच आजकाल जो तो सुखावतो आहे. विरोधकांवर तोंड सुख घेण्यानेच आजकाल जो तो सुखावतो आहे. आजकाल जो तो सुखावतो आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं घोटाळ्यांचे सुख दुःख.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.